सर्वांना नमस्कार. लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भातली सगळ्यात मोठी अपडेट आणि सगळ्यात मोठी Breaking News आपण आज बघणार आहोत, कारण हजारो महिलांचे अर्ज नामंजूर करण्यात आलेले आहेत. नेमकी बातमी काय आहे ही आपण बघणार आहोत आणि तुमचा अर्ज व्यवस्थित राहील, तुम्हाला पैसे कंटिन्यू मिळतील की नाही मिळणार या सुद्धा गोष्टी तुमच्या आता लक्षात येणार आहे ही बातमी बघून. ही बातमी बघण्याच्या अगोदर आपण थेट साम मराठी या वृत्तवाहिनीवरती एक बातमी आली होती, तिचं छोटंसं फुटेज आपण बघू. नेमकी म्हणजे ने तुम्हाला समजेल की ही बातमी नेमकी काय आहे, म्हणजे खरी आहे की खोटी आहे हे आपल्या लक्षात येईल की हजारो महिलांचे अर्ज नेमके कसे नामंजूर झाले ते आपण एका छोट्याशा फुटेजवरती बघूयात आणि त्यानंतर यावरती डिटेल्समध्ये चर्चा करूयात.
सरकारची अतिशय लोकप्रिय ठरलेली लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्यातील प्रत्येक महिलांना मिळावा असा मिळायला हवा होता. मात्र एकट्या पिंपरी चिंचवड शहरातील जवळपास बेचाळीस हजार चारशे शहाऐंशी महिला या लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून वंचित राहिलेल्या आहेत.
तर हे अर्ज जे नामंजूर झाले त्याची नेमकी काय कारणं आहेत? कारण महायुती सरकारनं आधीच सांगितलं होतं की महिलांना दीड हजारच्या ऐवजी आपण एकवीसशे रुपये पुढच्या येत्या काळामध्ये महिलांच्या अकाउंटवरती जमा होईल लाडकी बहीण योजना याच्या अंतर्गत. आणि त्यानंतर सरकार ज्यावेळेस नव्याने स्थापन झालं त्यावेळेस असं सांगण्यात आलं होतं की ज्या महिला आहेत त्या महिलांना पैसे मिळतील, परंतु अशा काही महिला आहेत ज्या अपात्र असतील त्यांची नावं यामधून वगळण्यात येईल असं सुद्धा सांगण्यात आलं होतं. आणि ही सुरुवात झालेली आहे असं या ठिकाणी दिसतंय. कारण आपण पिंपरी चिंचवड शहरामधलाच फक्त आकडा जर आपण बघितला तर हजारो लाडक्या बहिणींची नावं गायब झालेली आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला दिसेल चार लाख बहात्तर चार लाख बत्तीस हजार आठशे नव्वद महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केला होता आणि यातून आता बेचाळीस हजार चारशे शहाऐंशी महिलांचे अर्ज नामंजूर झालेत आपल्याला ह्या या ठिकाणी दिसतंय. नामंजूर झालेले अर्ज साधारणतः दहा टक्के अर्ज जे आहेत ते नामंजूर झाल्याचे इथं दिसतंय. हा आकडा फक्त पिंपरी चिंचवडमधला आहे, ऑल महाराष्ट्राचा आकडा येत्या काळामध्ये आपल्याला काय दिसेल सांगता येत नाहीये, परंतु ही अशा प्रकारची बातमी आपल्याला होती. आणि हे अर्ज का नामंजूर झाले? कारण अपुरी कागदपत्र तुम्ही दिले असतील, त्याचबरोबर मर्यादेपेक्षा जास्त उत्पन्न असेल, एकाच कुटुंबामध्ये दोनपेक्षा अधिक बहिणी असतील किंवा अधिक महिला असतील, त्यामुळे हे अर्ज नामंजूर झालेत असं म्हणण्यात येत आहे. तर अर्ज नामंजूर झाले आहेत त्यामुळे या महिलांना त्या योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. तुम्हाला या बातमीवरून काय वाटतंय, तुम्हाला ही बातमी कशी वाटली, ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा प्रकारच्या जर तुम्हाला महत्त्वाचे अपडेट हवे असतील तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.